श्री स्वामी समर्थ. अमावस्येला चुकूनही करू नयेत ही सात कामे. एक. अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा अनादर करू नका. पूर्वज म्हणजे आपल्या घरातील मृत व्यक्ती. अमावस्येला पितरांसाठी तर्पण, पिंडदान आदी केल्यास पूर्वजांना प्रसन्नता मिळते. कमीत कमी या दिवशी पितरांची आठवण तरी नक्की काढावी. दोन. गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना दिलेल्या अन्नातून पूर्वजांना त्यांचा वाटा मिळतो असे मानले जाते. या कारणास्तव अमावस्येच्या दिवशी या जीवांना दुखावू नये. तुम्ही जे काही अन्न करता त्यातील काही भाग या जीवांनाही द्या. तो भाग पितरांना मिळेल आणि ते आनंदी होतील. तीन. अमावस्येच्या दिवशी पूर्वज आपल्या वंशजाकडून तर्पण, पिंडदान, श्राद्ध, दान इत्यादींची प्रतीक्षा करतात. या सर्व गोष्टीतून त्यांना सद्गती मिळण्यास मदत होते. मात्र जेव्हा त्यांना ते मिळत नाही तेव्हा त्यांना वाईट वाटते आणि ते शाप देतात. चार. शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे की अमावस्येच्या दिवशी व्यक्तीने तामसिक अन्नाचे सेवन अजिबात करू नये. या दिवशी मांस, मद्य, कांदा, लसूण इत्यादींचे सेवन करण्यास मनाई आहे. त्यामुळे या त्यामुळे जीवनात नकारात्मकता वाढते, तुमच्या प्रगतीत अडथळे येऊ लागतात. पाच. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे, म्हणजेच पतीपत्नीने संबंध ठेवू नयेत. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. सहा. अमावस्येला कटुवचन बोलणे टाळावे. या दिवशी घरात वादविवाद होऊ नयेत याची विशेष काळजी घ्या. तसेच या दिवशी वाईट शब्द वापरू नका. अमावस्येच्या दिवशी व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे. सात. अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन आणि काही न काही दान नक्की करावे. याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. घरातील गरिबी हळूहळू निघून जाते. लग्न होत नसलेल्या मुलींसाठी मुलींसाठी तर हा चमत्कारिक उपाय आहे. अमावस्येला चुकूनही घरात आणू नका या पाच वस्तू. अमावस्येच्या दिवशी काही वस्तू खरेदी करून घरी आणण्यास हिंदू धर्मशास्त्राने मनाई केली आहे. या वस्तू घरात आणल्याने लक्ष्मी नाराज होते आणि अशा घरात गरिबी, दारिद्र्यता, रोगराई व दुःख निर्माण होते. जाणून घेऊया या वस्तू कोणत्या आहेत ते. एक. अमावस्येला घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये. अमावस्येच्या दिवशी नवीन केरसुनी खरेदी करून घरी आणल्यास देवी लक्ष्मी देवी नाराज होते. तिचा नकारात्मक परिणाम होतो तिचा नकारात्मक परिणाम होतो आणि घरात गरिबी व दारिद्र्य येऊ लागते.
दोन, अमावस्येचा संबंध पितरांशी असतो. पितर म्हणजे आपल्या घरातील मयत लोक. अमावस्येला शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन साहित्य घरात आणू नये. असं केल्यास घरात नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात, कारण पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी करावयाच्या पूजनाचे साहित्य हे आधीच आणून ठेवावे, त्या दिवशी आणू नये. तीन, अमावस्येच्या रात्री लक्ष्मी देवीची पूजा अगदी प्राचीन काळापासून केली जाते. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य म्हणजेच दारू अशा गोष्टींची खरेदी करून घरात आणू नये. अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्यांचे सेवन करणे नुकसानकारक मानले गेले आहे. आरोग्याच्या दृष्टीने ते चांगले नाही व आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले जाते. त्यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कार्या सत्कार्याचे पुण्य आपल्याला मिळत नाही. चार, अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये, कारण याचा संबंध पितरांशी आहे. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधी केले जातात. अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ असतो, त्यामुळे या दिवशी वातावरणात नकारात्मक ऊर्जेचा संचार खूप जास्त असतो. त्यामुळे या दिवशी तेलाने मालिश करू नये. पाच, अमावस्येच्या दिवशी धान्य खरेदी करू नये. धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. अमावस्येला धान्य खरेदी केल्याने पितृदोष लागतो. अमावस्येच्या दिवशी धान्य घरात आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, ते धान्य पितरांना समर्पित होते. तर या होत्या काही गोष्टी ज्या आपण अमावस्येला चुकूनही खरेदी करू खरेदी करून घरात आणू नयेत. अमावस्येला काही कामे करण्यास हिंदू धर्माने मनाई केली आहे. ही कामे घराला अक्षरशः बर्बाद करू शकतात. अशा प्रकारे तुम्हीही या गोष्टींचे अमावस्येला नक्की पालन करा. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.